नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय DS news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाचा विषय मी आपल्यासमोर घेऊन आलो आणि तो म्हणजे असा की महाराष्ट्रामध्ये वेगवेगळे विषय जरी चर्चेला जात असले तरी सगळ्यात जास्त महत्त्वाचा विषय चर्चेला जातोय तो म्हणजे आमदार सुरेश धस आणि manoj jarange patil यांच्या दोघांमध्ये नेमके वेगळे मार्ग का झाले. कारण आपल्याला माहिती आहे की बीड जिल्ह्यातल्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर ते प्रकरण ज्यावेळेस पोलीस प्रशासन हाताळत नव्हतं किंवा योग्य पद्धतीने त्या ठिकाणी कारवाई करत नव्हतं, त्यावेळेस manoj jarange patil हे मस्साजोग या ठिकाणी गेले आणि जवळपास 12 ते 13 तास चाललेल्या रस्ता रोको आंदोलनामध्ये 5 ते 6 तास जरांगे पाटील हे त्या आंदोलनात बसले. त्यानंतर एसपींना त्यांनी बोलवलं, पोलीस प्रशासनाला बोलवलं आणि संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल करून आरोपींना तात्काळ अटक करा अशी मागणी त्यांनी केली आणि त्यानंतर हा विषय चव्हाट्यावर आला. परंतु हा विषय चव्हाट्यावर आल्यानंतर त्यातले काही आरोपी पोलिसांनी अटकही केले, परंतु अनेक काही प्रकार यामागे होते. या घटनेच्या मागचा मास्टरमाइंड कोण होता, मुख्य सूत्रधार कोण होता हे सुद्धा चर्चेत येणं गरजेचं होतं. आणि याच वेळी भारतीय जनता पार्टीचे आमदार जे की आष्टी पाटोद्याचे आमदार आहेत ते आमदार सुरेश धस यांनी हा मुद्दा हाताळला आणि संतोष देशमुख यांची हत्या करणारे आणि अत्यंत निर्घृणपणे त्यांना मारहाण करणारे जे आरोपी आहेत यांना तात्काळ अटक करा ही मागणी तर त्यांनी केलीच, परंतु या सगळ्या आरोपींच्या पाठीमागं वाल्मिक कराड हे आका आहेत आणि या आकांचे आका हे Dhananjay Munde आहेत असं पहिल्यांदा हे आमदार सुरेश धस यांनी जाहीररित्या सांगायला सुरुवात केली. ज्यावेळेस manoj jarange patil संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातल्या आरोपींना तात्काळ अटक करा आणि त्यांच्या कुटुंबाला न्याय द्या ही मागणी करत होते, त्याचवेळी सुरेश धस हे सुद्धा वेगवेगळे कागदपत्र, वेगवेगळे प्रकरण समोर आणून कोणत्या आरोपींनी कशा पद्धतीनं हे सगळं काही गुन्हा केलेला आहे, ही सगळी हत्या घडवून आणलेली आहे याचे वेगवेगळे खुलासे करत होते. आणि ज्यावेळेस जाहीर सभा होत होत्या, मग प्रत्येक तालुक्यात होत होत्या, प्रत्येक जिल्ह्यामध्ये होत होत्या आणि मराठा समाजासह इतर समाजाचे समाज बांधव हे एकत्रित येऊन त्या ठिकाणी संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातल्या आरोपींना पोलिसांनी तात्काळ ताब्यात घेऊन त्यांच्यावर कठोर कारवाई करा ही मागणी करत होते. यावेळेस आमदार सुरेश धस हे आक्रमकपणे त्या ठिकाणी बाजू मांडत होते आणि आकाला अटक झाली पाहिजे, म्हणजेच वाल्मिक कराड यांना अटक झाली पाहिजे, या आरोपींना फासावर लटकवले जात नाही तोपर्यंत या लढ्यामध्ये मी आहे असंही सांगत होते. परंतु या आकाच्या पाठीमागं जे आका आहेत ते Dhananjay Munde आहेत आणि त्यांचे सुद्धा अनेक भ्रष्टाचाराचे मुद्दे सुरेश धस यांनी बाहेर काढले. तसं जर पाहता सुरेश धस असतील, Dhananjay Munde असतील, हे सत्ताधारी पक्षातले आहेत, एक राष्ट्रवादी एक भाजपा, परंतु महायुतीत सत्तेमध्ये असताना एक सत्ताधारी आमदार हा मंत्र्यावर आरोप करतोय, त्यामुळे लोकांनाही भावलं की सुरेश धस हे प्रामाणिकपणे आरोप करतायत, पुरावे काढतायत आणि Dhananjay Munde वेगवेगळ्या भ्रष्टाचारामध्ये कसे अटकले गेलेले हे सुद्धा ते सांगत होते. आणि पहिल्यांदा Dhananjay Munde यांच्यावर आरोप केला तोही सुरेश धस यांनीच. त्यांनी सांगितलं की जी काही मस्साजोग या ठिकाणची जी काही आवादा कंपनीची पवनचक्की आणि पवन ऊर्जा प्रकल्प आहे, या कंपनीच्या अधिकाऱ्यांना 3 कोटी रुपयाची खंडणी मागण्यात आली होती आणि त्या खंडणीची बैठक ही धनंजय मुंडे यांच्या परळी आणि त्यानंतर मुंबई येथल्या शासकीय निवासस्थानी बैठक झाली आणि त्या ठिकाणी ही 3 कोटीची तडजोड 2 कोटीवर आली होती असं सुद्धा सुरेश धस यांनी सांगितलं होतं. आणि या बैठकीला स्वतः मंत्री असलेले धनंजय मुंडे, वाल्मिक कराड आणि आवादा कंपनीचे काही अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित होते असा सुद्धा त्यांनी खळबळजनक खुलासा पहिल्यांदा केला होता. आणि त्यामुळे जी संतोष देशमुख यांची हत्या झालेली आहे ही खंडणी प्रकरणातून झालेली आहे. खंडणी प्रकरणामध्ये आडसर ठरले आणि म्हणून संतोष देशमुख यांची हत्या झाली. त्यामुळे यावरती मोक्का का लावावा आणि या ठिकाणी जे जे आरोपी या संघटितपणे येत आहेत यांच्यावर सुद्धा मोक्का लावावा ही मागणी सुरेश धस यांनी केली होती. आणि त्यामुळं जरांगे पाटील जसं मराठा समाजाचे दैवत आहे, गळ्यातले ताईत बनलेले आहेत, कारण आरक्षणाचा लढा ते प्रामाणिकपणे लढतायत, त्यांनी विश्वास संपादन केलेला आहे, स्वतः अनेक वेळा आमरण उपोषण केलेले आणि जे ते बोलले ते डायरेक्ट माध्यमांच्या समोर बोलले, माईकच्या समोर बोलले, कॅमेऱ्याच्या समोर बोलले. त्यामुळे तडजोड त्यांनी कुठं केली नाही हे गेल्या 1.5 वर्षाच्या त्यांच्या आंदोलनामध्ये महाराष्ट्रानं पाहिलं आणि त्यामुळे मराठा समाजानं त्यांच्यावरती विश्वास ठेवला, त्यांना आपलं दैवत मानलं. परंतु त्याच वेळी सुरेश धस हे संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये आक्रमकपणे बोलतायत, धनंजय मुंडे यांचं नाव घेतायत आणि आरोपींचं नाव घेतात. त्यामुळे मराठा समाजानं सुरेश धस यांना सुद्धा आपला नेता मानायला सुरुवात केली होती. नव्हे, नेता मानलंच, परंतु झालं असं की जरांगे पाटलांनी सुद्धा सुरेश धस यांना पूर्ण मोकळं मैदान दिलं आणि प्रत्येक भाषणात त्यांनी सांगितलं की धस अण्णा जे बोलतायत त्यानंतर मला बोलायची गरज नाही, कारण कितीही जरी समोर असले तरी एकटे धस अण्णा त्यांना पुरून उरतात असं स्पष्टपणे मनोज जरांगे पाटलांनी जाहीर स्टेजवर सांगितलं. आणि जोपर्यंत धस अण्णा ही बाजू लावून धरतायत त्यामुळे मला कुठली चिंता नाही, मलाही या विषयाची काळजी नाही असं सुद्धा त्यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं. म्हणजे एवढं मोकळं मैदान हे सुरेश धस या एकमेव आमदाराला जरांगे पाटलांनी दिलं होतं, त्यांनी माध्यमांना सुद्धा हे बोललं. परंतु दोघांचं इतकं खटकलं की आज जरांगे पाटील थेट बोलतायत की सुरेश धस यांचा विषय आता माझ्यासाठी संपलेला आहे, तो विषय माझ्यासमोर तुम्ही काढू नका, त्यांच्याशी मला काही घेणं देणं राहिले नाही. आणि एवढंच नाही तर सुरेश धस यांनी जरांगे पाटलांना भेटीला येण्याची वेळ मागितली, ती सुद्धा जरांगे पाटलांनी दिलेली नाहीये, मला त्यांना भेटायची इच्छा नाही असं स्पष्टपणे सांगितलंय. या ज्या काही सगळ्या घटना घडलेल्या आहेत, एवढं जुटलेलं जे काही नातं होतं ते जरांगे पाटील आणि सुरेश धस एकदम तुटलं कसं, याच्या मागची 3 कारणं आहेत आणि ही 3 कारणं महत्वाची आहेत की जी जरांगे पाटलांना खटकलेली आहेत. त्यातलं पहिलं कारण असं आहे, ज्यावेळेस आष्टी पाटोद्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये सुरेश धस यांनी एक मोठा कार्यक्रम घेतला आणि त्या कार्यक्रमाला पंकजाताई मुंडे या स्वतः देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत हेलिकॉप्टरमधनं त्या कार्यक्रमाला आल्या. त्यावेळेस सुरेश धस यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की हा शासकीय कार्यक्रम आहे आणि त्यामुळे पंकजाताई या मंत्री आहेत, त्या जरी या कार्यक्रमाला आल्या तरी आम्ही त्यांचं स्वागत करू असं त्यांनी सांगितलं. वास्तविक पाहता पंकजाताई मुंडे असतील किंवा धनंजय मुंडे असतील यांच्या वक्तव्यामुळं Manoj Jarange Patil हे प्रचंड नाराज होते. त्यांनी या दोघांविषयी सुद्धा आपल्या प्रतिक्रिया दिलेल्या होत्या आणि Dhananjay Munde आणि त्यांचे जे काही कार्यकर्ते सहकारी असतील हे भ्रष्टाचाराचे प्रकरण करतायत, दादागिरी करतायत, दहशत निर्माण करतायत, हत्या प्रकरणामध्ये ते आलेले आहेत आणि त्यांच्याविषयी मात्र पंकजाताई मुंडे काहीही बोलत नाहीत, कुठली ऍक्शन घेत नाहीत. या उलट जरांगे पाटलांच्या विरोधात त्यांनी एक वक्तव्य केलं आणि त्यामुळे जरांगे पाटील या दोघांवरती सुद्धा प्रचंड नाराज होते. अशा परिस्थितीमध्ये मी सुद्धा पंकजाताई आणि धनंजय मुंडेंना विरोध करतोय हे जाहीररित्या सुरेश धस यांनी जाहीर सभांमधून सांगितलं होतं आणि त्यामुळे मनोज जरांगे पाटलांना सुरेश धस हे आपले वाटले, त्यांनी त्यांना जवळ केलं होतं. परंतु आष्टी पाटोद्याच्या या कार्यक्रमामध्ये स्वतः देवेंद्र फडणवीसांना तिथं बोलवलं, त्यासोबत पंकजाताई मुंडे आल्या आणि या ठिकाणी सुरेश धस यांनी भाषण करताना पंकजाताईंचं सत्कार स्वागत तर केलंच, परंतु आमचं या ठिकाणी काहीही बिनसलेलं नाही, आम्ही पक्षीयदृष्ट्या एकत्र आहोत हे त्या ठिकाणी वक्तव्य केलं. देवेंद्र फडणवीस यांच्याविषयी जरांगे पाटील हे आमरण उपोषण करत असताना आक्रमकपणे बोलले आणि मराठा समाजाच्या आरक्षणाचा खरा अडथळा हे देवेंद्र फडणवीस आहेत, त्यांनी समाजाची गद्दारी केलेली आहे, धोका दिलेला आहे, त्यांना आम्ही माफ करणार नाही, त्यांना त्यांची जागा दाखवू असं स्पष्टपणे जरांगे पाटील बोलत होते. अगदी त्याच वेळी देवेंद्र फडणवीस यांना आष्टी पाटोद्यामध्ये उद्घाटनाला आणून सुरेश धस हे मात्र देवेंद्र फडणवीस हे बाहुबली आहेत, तेच माझ्या पाठीराखे आहेत, तेच माझ्या पाठीमागं आहेत आणि त्यांचंच बळ माझ्या पाठीमागं असल्या कारणानं मी हे काम करू शकतो असं जाहीर स्टेजवरनं त्या ठिकाणी सांगत होते. एवढंच नाही तर देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेली भूमिका ही तमाम मराठा समाजाला या ठिकाणी पटलेली आहे आणि देवेंद्र फडणवीस हे बाहुबली आहेत की नाही यासाठी तुम्ही हात उंचावून सांगा असं त्यांनी सांगितलं आणि त्या ठिकाणी मराठा समाज बांधवांनी आणि उपस्थित त्या ठिकाणी जे काही नागरिक होते त्यांनी हात उंचावून टाळ्या वाजवून त्या ठिकाणी घोषणा दिली. हे जरांगे पाटलांना खटकलं. जिथं मराठा आरक्षणाचा मुद्दा लावून धरतायत तिथं देवेंद्र फडणवीस ती मागण्या पूर्ण करत नाहीत, त्यांना एक शिष्टमंडळ पाठवून त्यांच्याशी चर्चाही करत नाहीत आणि जो शब्द दिलाय तो त्यांनी पाळला नाही असं जरांगे पाटील थेट सांगतायत. मराठा समाजाचे खरे शत्रू हे देवेंद्र फडणवीस आहे असं त्यावेळेस ते सांगत होते आणि त्याचवेळी देवेंद्र फडणवीस यांना बाहुबली आणि मराठा समाजाचे प्रश्न सोडवणारा राज्यातला अभ्यासू नेता देवेंद्र फडणवीस आहेत असं सुरेश धस त्या ठिकाणी सांगत होते आणि पंकजा ताईंचा सुद्धा त्या ठिकाणी सत्कार करत होते. हा पहिला मुद्दा जरांगे पाटलांना खटकला आणि त्यांच्या लक्षात आलं की सुरेश धस हे राजकारणी आहेत आणि या ठिकाणी मराठा समाजाचा मुद्दा हाताशी धरून ते आपल्याशी आणि समाजाशी भविष्यात दगाफटका करू शकतात ही खात्री जरांगे पाटलांना त्यावेळेस पटली होती. परंतु तरीही त्यांनी सौम्य घेतलं, राजकीय कार्यक्रम आहे सोडून दिला. पण दुसरा मुद्दा जो खटकला तो म्हणजे सुरेश धस हे धनंजय मुंडे यांच्या विरोधात आक्रमकपणे बोलत असताना त्यांनी Dhananjay Munde यांची चंद्रशेखर बावनकुळे यांच्या घरी भेट घेतली आणि ही भेट 4 ते 4.5 तास झाली असं स्वतः चंद्रशेखर बावनकुळे, जे की भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांनी माध्यमाला जाहीरपणे त्या ठिकाणी सांगितलं आणि त्यानंतर उघडकीस आलं की सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांची चंद्रशेखर बावनकुळे यांच्या निवासस्थानी 4-4.5 तास भेट झाली, दोघांमध्ये चर्चाही झाली. तोपर्यंत जरांगे पाटलांना या चर्चेविषयी माहीत नव्हतं, तमाम महाराष्ट्राला आणि देशाला सुद्धा माहीत नव्हतं. त्याही पुढे जाऊन सुरेश धस हे पुन्हा एकदा धनंजय मुंडे ज्यावेळेस रुग्णालयामध्ये उपचार घेत होते त्याच वेळेस त्यांना जाऊनही भेटले, ते सुद्धा गोपनीय पद्धतीने भेटले. ही सुद्धा चर्चा कुठेही झाली नाही, ही माध्यमानं समोर आणली. त्यावेळेस जरांगे पाटलांना दुसऱ्यांदा ही माहिती मिळाली आणि इथं मात्र जरांगे पाटलांच्या संतापाचा कडेलोट झाला आणि त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की सुरेश धस हे विश्वासघातकी निघाले. मराठा समाजाचा सगळ्यात मोठा विश्वासघात हा सुरेश धस यांनी केलेला आहे. कारण धनंजय मुंडे यांना जाऊन भेटणं, 4-4.5 तास त्यांच्यासोबत चर्चा करणं हे अत्यंत चुकीचं आहे. या ठिकाणी ते मॅनेज झालेले आहेत असा आरोप सुद्धा त्या ठिकाणी जरांगे पाटलांनी केला. आणि दुसरा भाग असा आहे, सुरेश धस यांना ज्यावेळेस पत्रकारांनी विचारलं त्यावेळेस त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की होय, मी धनंजय मुंडे यांना भेटलो, पण माणुसकीच्या नात्यानं भेटलो, कारण ते रुग्णालयामध्ये होते. त्या ठिकाणी मी गेलो, भेटलो, 10 ते 15 मिनिटं त्यांना बोललो, कुठल्याही विषयावर चर्चा नाही आणि मी तिथून परत आलो. हे सांगत असताना चंद्रशेखर बावनकुळे यांच्या निवासस्थानी मी भेटलो हे मात्र त्यांनी सांगितलं नाही. आणि इथं सुरेश धस खऱ्या अर्थानं अडकले, कारण माध्यमांनी त्यांना विचारलं की चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलंय की तुम्ही 4 ते 4.5 तास एकत्रितपणे चर्चा केलेली आहे आणि इथं मात्र सुरेश धस हे डगमगले आणि त्यांनी मात्र स्पष्टपणे सांगितलं की या संदर्भात तुम्ही चंद्रशेखर बावनकुळे यांनाच विचारा, असं काही घडलेलं नाहीये. या दोन्ही बाबी आणि आष्टी पाटोद्यामध्ये घडलेला कार्यक्रम हे जरांगे पाटलांना तिन्ही मुद्दे या ठिकाणी खटकले आणि त्यांची इच्छा होती की जर जरांगे पाटील सुरेश धस हे धनंजय मुंडे यांना जर भेटले असतील तर त्यांनी माध्यमांसमोर थेट सांगायला पाहिजे होतं की मी आत्ताच भेटलेलो आहे, प्रदेशाध्यक्षांनी माझी भेट घडवून आणली, परंतु या ठिकाणी मी कुठलीही गोष्ट मान्य केली नाही आणि समाजासाठी या पुढच्या काळात सुद्धा मी लढत राहील, असं त्यांनी स्वतःहून सांगायला पाहिजे होतं. ही भूमिका जरांगे पाटलांची होती, मात्र सुरेश धस यांनी असं केलं नाही आणि त्यामुळं जरांगे पाटलांचा सुरेश धस यांच्यावर असलेला विश्वास या ठिकाणी तडा गेलेला आहे, त्यांचा विश्वास त्या ठिकाणी नष्ट झालेला आहे आणि त्यामुळे त्यांनी सांगितलंय की सुरेश धस आणि यांचं माझा आता काहीही संबंध नाही, त्यांना काय करायचं काय लढायचं त्यांनी लढा द्यावा. मी मात्र संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये जोपर्यंत देशमुख कुटुंबाला न्याय मिळत नाही तोपर्यंत लढत राहील आणि हे प्रकरण कोणाचा बाप जरी आला तरी मी त्याला दाबू देणार नाही, नसता महाराष्ट्रामध्ये उद्रेक होईल असा इशारा सुद्धा त्यांनी सरकारला या ठिकाणी दिलेला आहे. एकंदरीत या ज्या काही 2-3 घडामोडी घडलेल्या आहेत यामुळं आमदार सुरेश धस आणि जरांगे पाटील या दोघांमध्ये दोन मार्ग निर्माण झालेले आहेत, दोघांमध्ये कटुता आलेली आहे आणि हेच मुद्दे जरांगे पाटलांना खटकलेले आहेत हे स्पष्टपणे या ठिकाणी मला वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय की एवढं सगळं घडल्यानंतर सुद्धा आमदार सुरेश धस सातत्यानं सांगतायत की manoj jarange patil हे आमचं दैवत आहे, मी त्यांच्याविषयी काही बोलणार नाही, त्यांचा गैरसमज झालेला आहे, मी त्यांची भेट घेऊन त्यांचा गैरसमज दूर करेल आणि त्यानंतरच माझी भूमिका मी मांडेल असं त्यांनी स्पष्टपणे जरी सांगितलं असलं तरी दुसरीकडे मात्र manoj jarange patil हे सुरेश धस यांचा माझ्यासाठी विषय संपला असं टोकाचं बोलतायत. तुम्हाला काय वाटतंय, सुरेश धस आणि manoj jarange patil या दोघांचं खरंच फाटलंय का? खरंच एकमेकांचं जमत नाही का? आणि जर भविष्यामध्ये आमदार सुरेश धस यांनी आपली बाजू जर पटवून दिली तर पुन्हा एकदा manoj jarange patil त्यांना जवळ करून पुन्हा समाजाचे काम करण्याची संधी त्या ठिकाणी देतील का? तुम्हाला काय वाटतंय, सुरेश धस यांनी विश्वास गमावलाय का? ते पुन्हा विश्वास जिंकतील का? याचं उत्तर मला तुम्ही द्यायचंय, कारण तमाम महाराष्ट्रातून तुमच्या प्रतिक्रिया असतात, त्या अत्यंत अभ्यासू असतात आणि म्हणून ते आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे असतात. मित्रांनो, जाता जाता विनंती करेल की DS news ही सत्य माहिती आणि घटना तुमच्यापर्यंत रोखठोक आणि परखडपणे व्यक्त करते. हा गोदी मीडिया नाही, हा सामान्यांचा आवाज उठवणारा मीडिया आहे. त्यामुळे तुमची सुद्धा साथ DS न्यूजला पाहिजे. आपण जर हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर तात्काळ सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर आपल्या जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा आणि DS न्यूजला सुद्धा सहकार्य करा. पुन्हा नवीन विषय नवीन मुद्दा घेऊन आपल्यासमोर येईल, तोपर्यंत धन्यवाद.